केज शहराजवळ केजबीड रोडवर दुचाकीचा भीषण अपघात झाला असून एकाचा मृत्यू तर एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. केजपासून बीडकडे जाणाऱ्या राज्य रस्त्यावर काही अंतरावर असणाऱ्या टोल नाक्यानजीक दुचाकीचा भीषण अपघात झाला आहे. यामध्ये एकाचा मृत्यू झाला तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. सदर घटना आज रविवार दिनांक पाच मे रोजी पहाटे चार वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. केज तालुक्यातील कोरेगाव येथील वसंत अप्पाराव घुले आणि त्यांच्या पत्नी राजूबाई घुले हे दोघे कोरेगावकडे जात असताना टोलनाक्याच्या पुढे गेल्यानंतर एका ट्रॉलीला दुचाकीची जोराची धडक लागली. यामध्ये दोघेही गंभीररित्या जखमी झाले असून यातच वसंतराव घुले यांचा मृत्यू झाला तर राजूबाई घुले या गंभीररित्या जखमी झालेल्या आहेत. सदरील अपघात झाल्यानंतर त्या या ठिकाणाहून जाणारे अनिल सारूक यांनी थांबून दोघा अपघातग्रस्तांना केजच्या उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी पा पाठवण्यात आले. मात्र अप्पाराव घुले यांचा मोठा रक्तस्राव झाला असल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केलं. तर गंभीर जखमी झालेल्या राजूबाई घुले यांना पुढील उपचारासाठी हलवण्यात आले आहे. सदरील अपघात हा नेमका कोणत्या कारणाने झाला हे अद्याप स्पष्ट झाले नाही. मात्र यामध्ये एकाचा मृत्यू झाला असून एक जण गंभीररित्या जखमी आहे. याचा पुढील तपास केज पोलीस करत आहेत.